कोल्हापूर व सांगली विभागातून निवडून आलेल्या नवनिर्वाचित संचालक श्री संजय घाटगे यांचा सत्कार विभागीय अध्यक्ष माजी आमदार नितीनराजे शिंदे यांच्या शुभहस्ते विश्रामगृह सांगली येथे करण्यात आला. यावेळी संचालक श्री संजय घाटगे म्हणाले, प्रलंबित कर्ज वाटप थांबले होतं. विभाग प्रमुख यांच्याशी बैठक घेऊन तातडीने कर्ज वाटपाचा मार्ग मोकळा करण्यात आलेला आहे. त्यामुळे कामगारांची आर्थिकदृष्ट्या बऱ्यापैकी सोय होईल. यावेळी विभागीय अध्यक्ष माजी आमदार नितीनराजे शिंदे यांनी सर्वप्रथम शैक्षणिक, वैद्यकीय उपचाराकरिता व महत्त्वाचे म्हणजे निवृत्ती कर्मचाऱ्यांचे पैसे प्रथमतः देण्यात यावेत, असे ते यावेळी बोलत होते. यावेळी सांगली विभाग व कोल्हापूर विभागातून श्री राजू खैरमोडे विभागीय सचिव सांगली, श्री रमेश ढमाळ विभागीय प्रसिद्धी प्रमुख सांगली, Shri Nishant Chavan Kolhapur, Shri Arun Patil C B S Kolhapur, Shri Pandurang Jawale C B S Kolhapur आदी पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.